निनकांती चौकात दिल्लीगेट येथे घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करून खोट्या गोष्टी पसरवून विनाकारण दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा, सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली मागणी. नीलक्रांती चौकात 12 एप्रिल रोजी रात्रीच्या दरम्यान दोन गटात किरकोळ वाद झालेले होते. परंतु या निमित्ताने काही समाजकंटकांनी दोन समाजात वाद होऊन दंगल व्हावी या उद्देशाने अशी अफवा पसरवली की या ठिकाणी वाद घालणाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची तोडफोड करण्यात आली व प्रतिमा फेकून विटंबना करण्यात आली. परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सदरचे वाद फक्त गाणे वाजविण्यावरून झाले होते व त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्याही प्रतिमेची विटंबना झाली नाही. तरी काही समाजकंटक हे सोशल मीडियावरून अशा प्रकारे दोन समाजात वाद होऊन दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करीत आहे. या सर्व घटनेची चौकशी करून अशा प्रकारे खोट्या अफवा पसरवणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी समस्त सखल मातंग समाज बांधवांच्या वतीने पोलीस उपअधीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. यावेळी रामवाडी, लालटाकी, सिद्धार्थनगर या ठिकाणावरील महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाला बोलवलं गेलं. सगळ्यात मेन मुद्दा तर हा आहे, मांग आणि महार हा वेगळा आहे का? हा एकच आहे ना. आज जे बाबासाहेबांमुळं आपण इथे सगळे एकत्र आहेत, दलित समाज हा सगळा एकत्र त्यांच्यामुळे, आणि मांग महार हे करण्याचा काय अधिकार आहे त्यांना? हा कोण आहेत? आम्ही मांगाचेच आहेत, ते महाराचेच आहेत. आम्ही त्यांनी फक्त एकच शब्द म्हटला गेला की इथं अण्णाभाऊ साठेंचा फोटो का नाही? तर खालनं बायका म्हणतात कोण अण्णाभाऊ साठे, हा कोण अण्णाभाऊ साठे? आणलं माहिती नाही कोण अण्णाभाऊ साठे. आणि सगळं जाऊ द्या, मेन एकच शब्द मला बोलायचंय की ज्या टायमाला तुम्ही म्हणतात की हा जातभेद करतो, हिंदू मांग करतो, विजयचे अण्णाभाऊ साठेंचे जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतात, यूट्यूबला आहेत, भरपूर आहेत, तेव्हा ते बाबासाहेबांचे झेंडे निळे पिवळे सगळे घेऊन एकत्र जातात, बाबासाहेबांना हार घालतात, बाबासाहेबांचं कौतुक करतात. तसे हे एकही व्यक्ती मला दाखवा निरकांती चौकातला की त्यांनी अण्णाभाऊ साठेंना हार घातलाय किंवा अण्णाभाऊ साठेंचं कौतुक केलंय म्हणून, जसं विजय पटरे करतो.
मागणी काय आहे ताई तुमची?
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जी साळव्यांची सून बोलते ती आता करून आलेली आहे, तिला मागचं काहीच माहिती नाहीये कोणत्या गोष्टी.
तुमची प्रमुख मागणी काय?
ऐका ना, तिला काहीच माहिती नाही. ती म्हणते की तिचा दीर हा त्याचं करिअर खराब होते.
ताई, एक मिनिट.
आमचं विजय पटराचं, आमच्या मुलांचे करिअर किती खराब झालेत, खोट्या खोट्या केशी देऊन किती करिअर खराब केलं गेलं ह्या लोकांनी.
हा?
आता मागणी काय आहे तुमची पोलीस प्रशासनाकडे?
मागणी काय आहे? त्यांना का सोडायचे? कारवाई सारखी करा. विजय पठारे असो किंवा साळवे असो, जे फुटेजमध्ये दिसतंय त्यांना उचला. आणि ह्यांनी जे 16 जणांची नावं दिली आहेत, जे मांगाचे मुलं जे तिथं गेलेत आणि 16 जणांची जे नावं दिलीत ते दाखवा 16 जण आम्हाला. इतर मध्ये जे 8 जण दिलेत ते इतर मधले 8 जण दाखवा आम्हाला. तुम्ही तिथे जे गेलेले आहेत निरकांती चौकामध्ये कुणी आहे का? मग तुम्ही का त्यांना आतमध्ये धरून बसवलं? त्या मुलांना कशाबद्दल धरून बसवले? मोक्याची कारवाई करा, अमकं करा. विजय पठारेवरती एक तरी मर्डर केस आहे का? का मोका लावण्यात येतो? का कारवाई करण्यात येते? ही सून आता आलेली. अजय साळवेंवरती 20 वर्षापूर्वी मर्डर केसची त्यांच्यावरती कंप्लेंट झालेली. त्यांनी सिद्धार्थनगरमधला एक माणूस मारून टाकला आहे. या जुन्या खुनशी सोडून द्या. मुलांना त्रास होता या गोष्टींचा, मुलांचं भविष्य बर्बाद झाले. मी त्या
पान शॉपची तोडफोड केली. अगोदर घरी आले, दगडफेक केली, लाकडी दांडके, लोखंडी रॉड, कोयते घेऊन आले. तिथं मी त्यांना बोलले, शिव्या दिल्या, ते लगेच शॉपवर गेले. शॉपवर दगडफेक केली. तिथे कॅमेरे आहेत, त्यामध्ये सगळी मुलं आलेली आहेत. आणि मी इथं कंप्लेंट द्यायला आले तोफखान्याला. माझे कुणी घरी नव्हतं, माझी सून आणि मीच होते. तर ते माझे तिन्ही मुलं बाहेर होते. एक मुलगा माझा जॉबला आहे, तर तो अकोल्याला होता, त्याचंही नाव दिलं. माझ्या तिन्ही मुलांची नावं दिले त्यांनी. आणि मी पोलीस स्टेशनला आले कंप्लेंट करायला. मला आयडियाच नव्हती की माझ्या मुलांची नावं येतील म्हणून. मी माझ्या शॉपसाठी आले होते, तर त्यांनी माझ्या दोन्ही मुलांचे नावं दिले आणि लगेच अटक केली. हा कुठला न्याय आहे? तुम्ही ते तपास केला का अगोदर, ते होते का नव्हते? त्यांच्या सांगण्यावरून लगेच अटक केली त्यांना. आणि तिथं वस्तीमध्ये कोणालाही माहीत नाही काय विषय हा. तिथं सगळं महार मांग असं सांगतात आणि महिला गोळा करतात आणि SP ऑफिसला घेऊन येतात. ते असं कोणाला सांगत नाही की कोणता विषय. एका तरी महिलांनी ते निवेदन वाचलं का, यामध्ये काय लिहिलेलं आहे? आणि अजय साळवे नेहमी खोटे तक्रारी देतो मुलांच्या आणि त्यांना तडीपार वगैरे करतो. याच्या अगोदरही त्यांनी असेच प्रकार केलेले आहेत. माझ्या मुलांनी जयंती काढू नये म्हणून त्यांनी सगळा हा प्रकार केलेला आहे. याच्यात सगळं
अजय साळवे आमच्या मुलांना म्हणतो.
एक मिनिट ताई, एक एक चाललंय, एक मिनिट.
तर त्या अजय साळवेला त्याचंही नाव आहे ना 307 मध्ये, त्याला का नाही अटक केली? आणि बाकीच्या मुलांचे मी कंप्लेंटमध्ये नावं दिले ना, ते आता असे वर मान
सिद्धार्थनगर, लालटाकी अशा अनेक वस्त्यामधनं 12 तारखेला जो साहित्यरत्न बाबासाहेब लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा फोटो त्याच ठिकाणी लावला नव्हता. 12 तारखेला नीलक्रांती चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना त्याचा फोटो लावला नसता. ही किरकोळ एक ज्याच्या त्याच्या त्याच्या नैतिकतेचा भाग असतो, ज्याला त्याला त्या महापुरुषाची माहिती असते. सध्या संबंधितांना यांचं अण्णाभाऊ साठेंचं कार्य माहीत नसावा, त्याच्या अपुऱ्या बुद्धीमुळं जर त्यांनी तो फोटो वापरला नाही तर तो त्याचा बालिशपणा होता. परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची अवहेलना केली, हा अत्यंत चुकीचा असा संदेश सोशल मीडियाद्वारे काही लोकांनी पसरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आज समस्त मातंग समाज याच ठिकाणी येऊन तो झालेला समस्त प्रकार सगळी सखोल चौकशी करावा याची एक मागणीसाठी फक्त हे चर्चा निवेदन होतं. जर असं प्रकार वारंवार घडत असेल तर मात्र समस्त मातंग समाज हा शांत बसणार नाही. कारण की जर असे आरोप केले जात असतील, आम्हालाही डॉक्टर बाबासाहेबांचा नितांत आदर आहे, कारण की आमच्याही वस्ती वस्त्यांमध्ये त्यांची जयंती चांगल्या प्रकारे साजरी केली जाते. परंतु काही समाज कंटकाने समाजामध्ये दोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं आजची ही एक भेट साहेबांना भेटायला आलो होतो आणि सदर प्रकारची सखोल चौकशी करावी यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. सदर चौकशी करतील याचा मी याच ठिकाणी हे करतो, नमूद करतो आणि एवढे म्हणजे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोला.
नीलक्रांती चौक येथे जो घडलेला प्रकार आहे ते कोणत्याही दोन समाजात नसून दोन गटात झालेला आहे आणि ते जे भांडण झाले ते कोणत्या कारणाहून झाले, कोणत्या हिशोबाने झालेले, त्याची सखोल चौकशी व्हावी. त्या दिवशी बाबासाहेबांचा फोटो फेकण्यात आले अशा अफवा सर्वीकडे पसरलेल्या आहे. त्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचे काम त्या ठिकाणी झालेले आहे. तसं का कुठलाही प्रकार झालेला नसून तो प्रकाराची व्यवस्थित CCTV footage सगळी चौकशी करून जो प्रकार घडलेला आहे ते खरंच आहे का खोटा आहे हे चौकशी करून ज्या लोकांनी त्या प्रकाराचं घडून आणले त्यांच्यावर सगळ्यांना कठोर कारवाई करा व जे निष्पाप लोक असतील त्यांची सुटका करावी अशीच आमची सर्व समाजाच्या वतीने मागणी आहे. व दोन समाजात जे निर्माण झालेले तेढ लावण्याचे काम काय समाजकंटक करत आहे त्यांच्यावरही कार्यवाही व्हावी ही मागणी आज आम्ही सर्वांनी इथं दिलेली आहे.